महाशिवरात्रीनिमित्त विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घृष्णेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. देशामध्ये आज महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातोय. भगवान शंकराची भाविक भक्त आस्थेने आराधना करतायत. राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज महाशिवरात्रीच्या निमित्त वेरूळ येथील घृष्णेश्वर महादेव मंदिर येथे जाऊन भोलेनाथाचं मनोभावे दर्शन घेतलंय.
असं आहे, इथे हे घृष्णेश्वर हा जो सगळा परिसर आहे पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. इथं जे पुजारी आहे यांना अतिशय मर्यादित अधिकार आहे, पोलिसांना सुद्धा मर्यादित अधिकार आहे. पण प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी उच्चस्तरीय बैठक घेऊन सगळ्या व्यवस्था करायला पाहिजे होत्या, निश्चित आहे. ठीक आहे, सकाळी सकाळी त्रास झाला, दिवसभरात होणार नाही याची खबरदारी निश्चित आम्ही घेऊ.